नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकनेते दादासाहेब जाधवराव यांचा 91वा वाढदिवस आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी त्यांचा जन्म झालेला आहे. पुरंदरचे 6 वेळा आमदार, कृषी राज्यमंत्री आणि एक राज्यातील चारित्र्यसंपन्न नेता म्हणून दादा जाधवराव संपूर्ण राज्यभर परिचित आहे. दादांनी आमदार झाल्यानंतर पुरंदर तालुक्यामध्ये जे कार्यकर्त्यांचं जाळ निर्माण केलं त्या सर्व कार्यकर्ते सर्व राजकीय पक्षामध्ये आहेत. सासवड ST stand समोर अस्मिता वडेवाले म्हणून एक दुकान या संपूर्ण 2-4 तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. या अस्मिता वडेवालेचे मालक विश्वास माहूरकर आपल्या समवेत आहेत. दादांचा आवडता कार्यकर्ता म्हणून दादांनी त्याच्या पाठीवर नेहमी थाप दिलेली आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधू. विश्वासजी, दादांचा उद्या वाढदिवस आहे, 91वा वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे.
तुम्हाला दादा कसे भावले आणि दादांच्या विषयी तुम्ही कसा वाढदिवसाला शुभेच्छा देता?
म्हणजे आळंदी पंढरीचा वारकरी गोरगरिबांची सेवा करी या वाक्यानुसार दादा आम्हाला पांडुरंगाच्या रूपात होते. कारण जोपर्यंत आम्ही बघत होतो दादांना तोपर्यंत दादा आत्ताचे ज्याप्रमाणे आहेत त्याप्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्याला दादा ताकद देत असत. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला माझी परिस्थिती नव्हती त्यावेळेला दादांनी स्वतः आले, मला बघितलं. त्यावेळेला मला बाळासाहेब सखाराम जगताप यांनी पुण्याला कातरबेरीचं कॅन्टीन दिलेलं होतं. एकदा अचानक आले, आधी घासत होतो, ती मोठी एवढी परात भांड्याची पडल्यानंतर बघितल्यानंतर दादांनी मला म्हणले, काय चाललंय तुझं हे, उठ म्हणले. त्या क्षणाला दादांनी मला सासवडला आणलं आणि दादांनी स्वतःच्या घराच्या गोट्यावरचे पत्रे वगैरे काढून मला भेळीचा स्टॉल टाकून दिला. तर भेळीचा स्टॉल टाकून दिल्यानंतर पुढची जबाबदारी दादांनी घेतली की दादा प्रत्येक भाषणामध्ये सांगायचे की बाबा आमचा एक असा आहे MCom झालेला विद्यार्थी आणि तो भेळीचा स्टॉल टाकतो, तिथे भेळ फार चांगली मिळते. आणि रात्रीच्या वेळेला संध्याकाळी दादांची मीटिंग म्हणजे किमान दादा 4 तास आमच्या दुकानामध्ये बसलेले असायचे. जाणाऱ्या येणाऱ्यांचे प्रश्न, पण त्यावेळेला लाईट असायची काही नसायची, दादा बत्ती. आणि मग ते 11 वाजता 12 वाजता कोणतरी मोटरसायकलवरती दादांना सोडायला जात असत.
असे बरेच दिवस चालल्यानंतर दादा कसे एकनिष्ठ पाठीशी राहतात कार्यकर्त्यांच्या, त्याची एक दोनच उदाहरणं तुम्हाला सांगतो. नंतर त्या काळामध्ये टपऱ्या उठवण्याचं सरकारचं आलं, पण त्यावेळेला किमान दादांच्या मागे 450 टपऱ्या होते, टपरीधारक संघटना होती. टपऱ्या उठवायला लागल्यानंतर माझ्या शेजारच्या टपरीला जेसीबी लावला. जेसीबी लावल्यानंतर त्यावेळेला मोबाईल फोन नव्हते. मग मी पळत पळत ST स्टँडमध्ये गेलो. ST स्टँडमध्ये गेल्यानंतर मी तिथनं फोन लावला दादांना, पण मला दादांनी पलीकडनं उत्तर दिले की मी विश्वास, मी आंघोळ करून आलो. पण ते मी रागाच्या भरामध्ये दादांना म्हटलं की आता दादा तुम्ही नंतर आता मी गेल्यावर आंघोळ करा. हा शब्द दादांना इतका भावला की दादा त्या क्षणी दादांनी अँबॅसिडर 5333 गाडी बाहेर काढली आणि दादा शर्ट न घालता कोपरीवरती सासवडला दुकानापुढं आले. हे माझे वडील सुद्धा करू शकत नाही. ते आल्यानंतर भारंबोळ केलं, मी त्यांना शर्ट दिला, म्हणले अहो दादा शर्ट तरी घाला. आणि त्यावेळेला ती सगळी टपरीची कारवाई थांबली. त्यानंतर किमान 450 जणांना आज त्यांचं संसार सगळे थाटले गेले आणि सगळ्यांना यश कीर्ती लाभत गेली. असे हे दादा जाधवराव आहेत.
आता दादांचं आयुष्य 91 वय आहे, पण आजही ते आनंदी आहेत, समाधानी आहेत, त्यांचं आरोग्य चांगलं आहे, हिंडतायत फिरतायत सकाळ संध्याकाळ. एक चारित्र्य संपन्न नेता म्हणून दादांकडे पाहिलं जातं. तुम्हाला काय अनुभव आलाय? तुम्ही काय त्यांना शुभेच्छा कशा देता?
नाही, दादा चारित्र्य संपन्न तर दादा आहेत, दादा निर्व्यसनी आहेत. आणि जो जो दादांच्या वेळचे जेवढे कार्यकर्ते आहेत मला वाटतं ते सगळे निर्व्यसनीच आहेत. म्हणजे हा दादांचा पगडा आमच्यावरती कायम पडलेला आहे की कुठेही कुठल्याही प्रकारचे व्यसन करायचं नाही, कुणाला फसवायचं नाही, काय नाही काय नाही, हे दादांनी सांगितलेले आहे. आणि या म्हणजे त्यानंतर त्या वहिनी साहेब, तर वहिनी साहेबांची आठवण यायची कारण म्हणजे की प्रत्येक दिवाळी सणाला वहिनी साहेब मला विशू विशू करायच्या. मग त्यावेळेला मग मी ते सोहरा वगैरे घेऊन जायचो, आचारी घेऊन जायचो. मग त्यांच्या घरात त्या वहिनी साहेबांची इतकं स्वच्छता वगैरे असायचं, त्यांनी ते फराळ बनवायचं, जेवढे येतील दिवाळीला घरी त्या सगळ्यांना त्या वहिनी साहेब फराळ देत होते. मग असे त्याच्या मागे सगळेच दादाच असायचे आणि दादांची शक्ती ती वहिनी साहेब होत्या.
अशा प्रकारे पुरंदरमध्ये कार्यकर्त्यांचा जाळं घडवणारे दादा आज 91 वर्षात पदार्पण करीत आहेत. विश्वासारखे असंख्य अनेक कार्यकर्ते आजही आपल्या व्यवसायात जीवनात यशस्वी झालेले पाहावयास मिळतात.
आणि आज या दादांच्या, केवळ दादांच्याच मुळं आज मी 3 हॉटेल टाकू शकलो. मुलं सुद्धा आज दादांचंच नेतृत्व किंवा दादांच्याच सर्व कार्याचं अवलंबन करतात. आणि दादांना शतायुष्य लाभो, दादा कायम आम्हाला लाभोत अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि माझी मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.